आणि आता आपण किल्ल्याच्या बुरुजाजवळ पोचतोय. किल्ल्याच्या बुरुजाजवळ आलोय. तर हा पाठीमागं माझ्या बुरुज आहे. हे जे आहे तरी अशी हनुमानाची मूर्ती आहे इथं. मंदिराच्या शेजारीच असं पाठीमागं तळा आहे त्या साईडला असं छोटंसं पाण्यासाठी इथं त्याला वापर होत असे पहिला. अजून आला ना आला ना तुम्हाला अशी इथं पहिल्यांदा हनुमानाची मूर्ती लागते अशी. तरी पाठीमागे अशी मूर्ती आहे इथं हनुमानाची. तरी थोडं बांधकाम पडलेलं आहे.
मला फोन आला.
आता आमचे मित्र सर्वजण आम्ही इथं पोचल्यावरती vasota किल्ल्यावरती. तर पाठीमागं बघितलं तर तुम्ही हा जुना vasota आहे त्या साईडला दिसतोय तो, हा जुना vasota आहे, त्याच्यावरती जाता येत नाही. आणि हे जर पाठीमागं तुम्ही बघितलं तुम्ही तर दोन सुळके आहेत. तर हा पलीकडचा जो आहे तो nageshwar सुळका आहे. तर हा कोपऱ्यातून वाट येते अशी खालून वरती.
लय मोठं जरा हे लागतं ते. एवढा त्रास होत असतो.
आता आपण मंदिरामध्ये आलोय महादेवाच्या. तर आपण इथं पाया पडूया आता मस्त व्हिडिओ. तर आमचे मित्रमंडळी महादेवाच्या मंदिरामधून पाया पडून बाहेर येत आहेत. तर अशा आतमध्ये दोन पिंडी आहेत, गायकवाड साहेब आणि नांगरे पाटील.
हे आरती पावला फक्त मंगलाष्टका येत नाही ते.
पाहुणा जरा पाहुणा बसलं पाहिजे, थोडा आराम केला पाहिजे.
आता पुढे जायचं, सावली नाही आता इथं.
मग तिकडे जाऊन बसायचं, जरा आराम केला तर काय वाटत नाही आपल्याला.
तिकडे जायला.
आईचा आपण या माणसं आहे काय तू चांगलं हो, जरा आंबट होतं, पण त्यात पाणी उसल्यामुळे बाहेर बाहेर एनर्जी आली.
तुम्ही आपला गाईडच करणार.
गाडी चला.
बोल ना.
पाठीमागं असं आहे खाली बाबूकड्यासाठी आपण तिकडे जाणार आहे आता त्या साईडला. तर तो आहे तो बाबूकडा आहे, तिथून कैद्यांना खाली टाकून देत होते, पण आतापर्यंत असं कधी घडलेलं नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे या हळू आणि शूटिंग करतो मी एक मिनिट.
मेरा इधर फोटो है ऐसा काटे.
तर आत्ता आम्ही पोचलोय बाबूकड्यावरती आणि आमचे हे मित्र पाठीमागून येत आहेत. बाबूकडा, तर हा समोर दिसतोय तो हा बाबूकडा आहे. आणि समोर जे दिसते दोन सुळके, तो पलीकडचा आहे तो नागेश्वर सुळका आहे. आता आपण त्या विहिरीवरती आलोय. पाठीमागे ह्या दोन्ही विहिरी आहेत अशा. तर ह्या बाजूला एक आहे आणि पाठीमागे ह्या बाजूला एक आहे. तर हा असा पूर्ण परिसर आहे आजूबाजूचा.
चला खाली.
तिथनं वाज गेली ती गेलो लगेच. हे वेगळं काय करायचं पंधरा सोळा कोणीतरी पाच दिली.
ब्लॉग मध्ये आलो पाहिजे आम्ही.
ओके, येणार तुम्ही.
आता आम्ही vasota उतरायला सुरुवात केलेली आहे. हे चाळीस टक्के vasota आम्ही पूर्ण उतरलेला आहे. आणि पाठीमागं जर बघितलं तर अशा प्रकारचे छोटे छोटे खडे आहेत, दगडे आहेत. त्याच्यावरून काय होतंय, पावसाच्या पाण्यामुळं पूर्ण हा दगड गोल झालेला आहे, बारीक बारीक असं गोल. त्याच्यामुळे उतरताना व्यवस्थित हळू व्यवस्थित पाय ठेवून उतरा. हे बघा, अशा प्रकारे आहे सगळा रोड हा.